मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आमच्या या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत ग्रंथातील 10वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. सूत म्हणाले, सज्जन हो, अनर्थ देशातील देवव्रत नावाचा ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणास शारदा नावाची कन्या होती. त्याने तिचे 12व्या वर्षी लग्न केले. लग्नानंतर काही दिवस जावयाला आपल्या घरी ठेवून घेतले. एकदा शारदेचा पती स्नान संध्या करण्यासाठी नदीवर गेला. परत येत असताना विषारी साप चावून तो मरण पावला. तेव्हा शारदेला अत्यंत दुःख झाले व धरणीवर लोळू लागली. शारदेची व्यथा पाहून नगरातील लोकांच्या डोळ्यात अश्रू आले. मग त्या ब्राह्मणाचा अंत्यविधी करून माता पिता बंधू शारदेला घेऊन घरी गेले. बरेच दिवस झाल्यानंतर घरातील सर्व लोक कामासाठी बाहेर गेले होते. तेव्हा एक अपूर्व घटना घडली. नैध्रुव नावाचे ऋषी आपल्या शिष्यासहित शारदेच्या घरी आले. शारदेने त्यांना बसायला आसन दिले, पूजा करून नमस्कार केला. तेव्हा नैध्रुव ऋषींनी तुझे सौभाग्य अपार वाढेल व वेदवक्ता पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. नैध्रुव ऋषी आंधळे होते. तेव्हा शारदा त्यांना हसून म्हणाली, हे अघटित कसे पूर्ण होईल? तेव्हा तिने ऋषीला सर्व वर्तमान सांगितले. ऋषी म्हणाले, माझा आशीर्वाद कधीच खोटा ठरणार नाही. तेव्हा शारदेचे माता पिता बाहेरून आले. त्यांना सर्व वृत्तांत कळला. ते म्हणाले, हे विपरीत सत्य कसे होईल? ऋषीचा आशीर्वाद अत्यंत पवित्र होता, तो खोटा ठरणारा नव्हता. या त्रिजगतात ब्राह्मण श्रेष्ठ आहे. हे ब्रह्मांड मोडून पुन्हा रचील. नंतर नैध्रुव ऋषी म्हणाले शारदेला, तू उमामहेश्वर व्रत कर व शिवषडाक्षर मंत्राचा विधियुक्त जप कर. जोपर्यंत व्रताचे फळ मिळत नाही तोपर्यंत मी येथेच राहील. मग त्यांच्या अंगणात मठ तयार करून नैध्रुव ऋषी राहू लागले. उत्तम आरंभ चैत्र महिन्यात किंवा मार्गशीर्ष महिन्यात सुमुहूर्त सोमवार पाहून सुरुवात करावी. शारदेने जसे गुरुने सांगितले तसेच करू लागले व गुरुपासून षडाक्षर मंत्र घेतला. शारदेने शिवाचे स्तवन केले व नंतर पार्वतीचे स्तवन केले. असे एक वर्षपर्यंत शारदेने उमामहेश्वर व्रताचे आचरण केले. नैध्रुव ऋषींनी उद्यापन केले व यथाविधीप्रमाणे 11 शते दाम्पत्य पूजली. शारदा हर्षभरीत झाली. सूर्य अस्ताला गेला.
जप ध्यान करीत शारदा गुरुजवळ बसली होती. अकस्मात तेथे भवानी प्रगट झाली. तिचे असंभाव्य तेज पाहून नैध्रुव ऋषीला डोळे आले. त्यांना दिसू लागले. ऋषी व शारदा दोघे पार्वतीच्या पायावर डोके ठेवले व दोघेही स्तवन करू लागले. हात जोडून उभे राहिले, परंतु देवीचे रूप फक्त त्या दोघांनाच दिसले. त्याचे स्तवन ऐकून देवी प्रसन्न झाले व म्हणाले, वरदान मागा. तेव्हा नैध्रुव ऋषींनी सर्व वृत्तांत सांगितला व म्हणू लागले, माझ्या मुखातून जे शब्द निघाले ते माता तू सत्य कर. माते, तुआ मनात धरले तर तू काहीही करू शकतेस. यावर देवी म्हणाली, हे शारदा, पूर्वी तू द्रविड देशाच्या कन्या होती. तुझे नाव भामिनी होते. तुझ्या पतीला दोन स्त्रिया होत्या. धाकटीने पतीला वश करून घेतले. त्यामुळे वडील होती ती बिघडली. शेजारी एक जार होता. तो हिला बऱ्याच दिवसापासून पाहत होता. एकांत पाहून एक दिवस त्या जाराने दुष्टबुद्धीने हिचा हात धरला. हिने डोळे वटारून त्याला झिडकारले व रागाने पाहू लागली. हिचे त्यास ध्यान लागले. हिचे आलिंगन आठवून तो जार मरण पावला. हिच्या सवतीने हिला तू विधवा होशील असा शाप दिला होता. शापाच्या दुःखामुळे ही मरण पावली. तीच ही शारदा आहे. पूर्वीचा जो जार होता त्याच्यासोबतच शारदेचे या जन्मात लग्न झाले. पूर्वी पूर्वजन्मीचा भ्रतार अजून द्रविड देशी येथे आहे. येथून 360 योजन लांब तो ब्राह्मण हिचे स्वरूप आठवून तळमळत आहे. तो हिला दररोज स्वप्नात येऊन अतिप्रेमाने भोग देईल. हिला जागृतीतल्यापेक्षाही स्वप्नातले सुख विशेष वाटेल. असे बरेच दिवस झाल्यानंतर शारदेला पुत्र होईल आणि शारदानंदन नावाचा पुत्र लोकविख्यात पुत्र होईल. हिला नित्य भोगल्यावर जो हरिख होईल आणि तसाच तसाच ब्राह्मणाला सुद्धा स्वप्नामध्ये विशेष सुख वाटेल, असे सांगून देवी गुप्त झाली. त्यानंतर शारदा दररोज स्वप्न पाहू लागली. त्यानंतर ती गरोदर झाली. लोक निंदा करू लागले. सासू सासरे सर्व आले. देवीची अघटित करणी सर्व लोक हसू लागले व देवी हिला केव्हा भेटली आणि कोणी म्हणते तर हिचे कान नाक कापा व हिला गावाबाहेर हाकलून लावा. तेव्हा आकाशवाणी झाली व शारदेचा गर्भ खरा आहे असे म्हणाले. त्यातील एक वृद्ध म्हातारा होता. तो म्हणाला, ईश्वरी मायेचे चरित्र अगम्य आहे, अघटित घडून येईल. कारण खांबाशिवाय आकाश आहे, पृथ्वी पाण्यावर आहे, ग्रह तारे सूर्यचंद्र यांना कोणाचा आधार नाही. सर्वांच्या शरीरात भगवंत आहे, पण त्याला पाहता येत नाही. असे वृद्ध लोक बोलत होते. तरी दुर्जन लोक निंदा करीतच होते. शेवटी देववाणी झाली. शारदा निर्दोष असून तिची निंदा करणाऱ्याच्या जिभेत किडे पडतील. काच्या जिभेत किडे पडले. ते सर्व पाहून लोक शारदेच्या पायावर लोटांगण घालू लागले व माते, तू पूर्ण सत्य आहे. मग शारदेला पुत्र झाला. तो वेदशास्त्र पुराण संपन्न झाला. त्याचे नाव शारदानंदन ठेवले. तो विद्वान पंडित झाला. पुढे दैवयोगाने शारदेची व द्रविड देशातील तिच्या पूर्वजन्मीच्या पतीची गोकर्ण क्षेत्र येथे भेट झाली. पती, पत्नी व पुत्र यांची भेट झाली. कालांतराने पती निधनानंतर शारदेने गमन केले व ते दोघं कैलासलोकी गेले. अशा रीतीने हा 10वा अध्याय समाप्त झाला. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शिवम भवतु. शांती शांती. ओम नमो शिवाय. श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.